नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
मोहिते पाटील परिवारातर्फे मुस्लिम बांधवांना इफ्तार पार्टी. माढा लोकसभा मतदारसंघात धैर्यशील मोहिते पाटील यांना पक्षाने तिकीट नाकारल्याने मोहिते पाटील समर्थक शिवरत्न बंगल्यावर जमा झाले होते. ते प्रचंड नाराज झालेले दिसत होते. याचाच प्रत्यय गिरीश महाजन हे काल अकलूज येथे शिवरत्न बंगल्यावर आले. नंतर कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करून महाजन यांना घेराव घातला. गिरीश महाजन यांनी विजयसिंह मोहिते पाटील यांची भेट घेतली असून मोहिते पाटील व त्यांच्या कार्यकर्त्यांच्या भावना मी वरिष्ठांपर्यंत पोहोचवणार असल्याचे त्यांनी सांगितलंय. या घडामोडी चालू असताना जमा झालेल्या समर्थकांमध्ये काही मुस्लिम बांधव कार्यकर्ते उपस्थित होते. नेमका रोजा सोडण्याची वेळ झालेली होती हे नंदिनी देवी विजयसिंह मोहिते पाटील मोठ्या वहिनी यांच्या लक्षात आले व त्यांनी तात्काळ मुस्लिम बांधव कार्यकर्ते यांना रोजा सोडण्यासाठी खजूर, फळे, सरबत देऊन रोजा सोडण्यासाठी व्यवस्था केली व सामाजिक बांधिलकी जपली. विजयसिंह मोहिते पाटील यांना दीर्घायुष्य व धैर्यशील मोहिते पाटील यांना यश मिळावे अशी दुवा मुस्लिम बांधवांनी केली. Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा विशेष प्रतिनिधी अनिल गिरीधर खंडागळे, माळशिरस, सोलापूर.